shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवीन वर्षातील पहिली एकादशी ही कामदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मात एकादशी महिन्यातून 2 वेळा आणि वर्षातून 24 वेळा येते. कामदा एकादशी शुक्रवारी म्हणजे 19 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. कामदा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीला 100 यज्ञासमान फळ मिळते. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत असल्याने याला कामदा एकादशी म्हटले जाते. हजारो वर्षाची तपस्या, मोठे दान इत्यादीपेक्षाही कामदा एकादशीचे व्रत जास्त फलदायी असल्याचे आपल्या पुराणात सुद्धा उल्लेख आहे. कामदा एकादशीला फलदा एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा केल्याने आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरात या झाडाचं फक्त एक पान जाळायचं आहे. हे पान जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, ह्या नष्ट होऊन आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. फक्त 24 तासामध्ये श्रीमंतीचा ओघ हा सुरू होऊन ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य सुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते त्यावेळी जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30 वाजेपर्यंत करायचा. आता काही कारणास्तव तुम्हाला 7:30 वाजेपर्यंत नाही जमला तर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही केला तरीही चालणार आहे. तर ह्या उपायाकरता ज्या झाडाचं आपल्याला पान आणायचं आहे ते म्हणजे पांढऱ्या रुईचं पान आपल्याला घेऊन यायचं आहे. आपल्याला पांढऱ्याच रुईचं पान आणायचं आहे, कारण रुईमध्ये पण 2 रंग असतात. आपल्याला दुसऱ्या जे जांभळ्या रंगाची रुई असते त्याचं पान आणायचं नाही, आपल्याला पांढऱ्या रुईचं पान हे आपल्या घरी घेऊन यायचं आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हे पान घरी आणू शकतात.
ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण रुईच्या पानांचे काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या घरावर किंवा आपल्या घरातल्या कोणत्याही सदस्यावर कोणत्याही प्रकारच्या नकारात्मकता किंवा वाईट शक्तीचा कधीही प्रभाव पडत नाही. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये काही वृक्षांना दैवी वृक्षाची पदवी दिलेली आहे. त्यामध्ये रुईच्या झाडाला सुद्धा खूपच महत्त्व आहे. रुईच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि जर आपण एकादशी तिथीला रुईच्या पानांपासून काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नही होत असते. आता हे जे पांढऱ्या रुईचं पान आपण घरी घेऊन येणार आहे त्याला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आणि त्यानंतर त्याची आपल्याला एक पेस्टसारखी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर एक मातीची पंती आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडं तूप घ्यायचं आहे. त्या तुपामध्ये ही जी आपण रुईच्या पानाची पेस्ट टाकली आहे ती मिक्स करायची आहे आणि ह्याची पेस्टसारखी तयार करायची आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला ही पेस्ट घालायची आणि त्यामध्ये आपल्याला फुलवातही घालायची आहे. आता आपण जर हा उपाय तुपापासून करत असतील तर आपल्याला फुलवात घालायची आहे, पण आता बऱ्याच लोक असं म्हणतील आमच्याकडे खायलाच तूप नाही तर आम्ही दिव्यात कसं घालणार. मग काय करायचं, तुम्ही जे पण पूजेला तेल वापरतो ते तेल घ्या, त्यामध्ये ही रुईच्या पानाची पेस्ट टाका आणि मग ह्याच्यामध्ये तुम्हाला 2 कापसाची एक वात करून जे आहे आपल्याला लांब वात ही टाकायची. अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही दिवा हा तयार करू शकतात. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर हळद आणि कुंकून एक स्वास्तिक बनवायचं आहे. त्या स्वास्तिकवर आपल्याला थोडेसे तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा जो आहे आपल्या देवघरामध्ये आपल्याला प्रज्वलित करायचा. म्हणजे आपण देवघरामध्ये जो पूजेला दिवा वापरतो तो तर आपल्याला प्रज्वलित करायचाच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला हा दुसरा दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ह्या दिव्यालासुद्धा आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती, फूल अर्पण करायचं आहे. हा दिवा आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, जर आपल्या घरावर कोणत्या वाईट शक्तीचा प्रभाव असेल, करणी बाधा असेल, ईडा पीडा असेल, दोष असतील, हे सर्व नष्ट होतात. कारण रुईच्या पानामध्ये दैवी शक्ती असते आणि जेव्हा आपण रुईच्या पानापासून हा प्रभावी उपाय करतो तर ह्या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. जिथपर्यंत हा दिवा प्रज्वलित आहे तिथपर्यंत प्रज्वलित राहू द्यायचा. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे आज आहे शुक्रवार, उद्या शनिवारी स्नान झाल्यानंतर ह्या दिव्यामध्ये ज्या काही वस्तू जळालेल्या असतील किंवा वात आहे ती तशीच असेल तर ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आणि हा दिवा आपल्याला धुवून पुन्हा आपण वापरू शकतो. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते आणि म्हणूनच जी आहे ज्या आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते तर त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागतो, धन येण्याचे मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी गरिबी आहे, दारिद्र्य ही नावालाही उरत नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.